ती आत्महत्या करायची.
हे बघा ताई, आमची काही चूक असेल तर आम्ही नक्की मान्य करू.
जो कायद्यात गुन्हा दाखल केला आहे, कायद्याने जो गुन्हा होता त्यांना अटक बी करणार, पूर्ण चौकशी होणार.
आम्ही या ठिकाणी सक्षम आहे. आलं का लक्षात? आम्ही सक्षम आहे.
आणि रात्री जे समजा त्यांनी जो चॉपर वगैरे वापरलेला आहे तो रात्रीच्या रात्री जमा केलेला आहे ना?
सगळं मिळणार, सगळं मिळणार, सगळं मिळणार.
सर्व हो.
हो
हे बघा, आपल्याकडे फॉरेन्सिक टीम आलेली होती, स्पॉटवर
हो,
फॉरेन्सिक टीम आहे.
व्हिजिट केलेली त्यांनी, त्यांच्या नोंदी आहेत, त्यांच्या मार्फत तपासात मदत घेतोय. इव्हन तो आपण सरकारी पंच सुद्धा वापरतोय त्याच्यात, असं नाही आलं का लक्षात?
चालतंय चालतंय. काय आमचा तुमच्या याच्यावर यंत्रणा विश्वास.
त्याच्यामुळे तुमच्या ज्या शंका आहे ना, तुम्ही वाटलं कसं आहे, आजची घटना ही दुर्दैवी घटना, हा योग म्हणजे ही तुम्हाला वेळ परत मिळणार नाही आणि तुमचं दुःख खूप मोठं आहे.
हो हो हो, नाही नाही, बरोबर.
आम्ही तुमच्या दुःखात नक्की 100% सहभागी आहे. आलं का लक्षात? परंतु दुसरी बाजू आपल्याला जी आहे चौकशीची आहे आणि ती करणं महत्वाची आहे आणि तिच्यामध्ये तुमचं सहकार्य तर लागणारच आहे आम्हाला, त्याच्याशिवाय आम्ही पुढे जाणार नाही.
आणि सर नक्कीच नक्कीच सहकार्य, अर्ध्या रात्री सहकार्य राहील सर.
हा, परंतु हे सगळं करत असताना तुम्हाला पण काही अडचणी असतील किंवा काही सांगायचं असेल आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा.
हो हो.
परंतु आज तुमच्यासमोर जी वेळ आहे ही तुम्ही सांभाळा.
आणि सर
आम्ही ना तुम्हाला 100% ग्वाही देतो की या केसमध्ये 100% शिक्षा लागणार म्हणजे लागणार.
लागते.
सर आम्हाला हे रायटिंग मध्ये ना, आम्हाला हे रायटिंग मध्ये द्या सर.
हो, मी साहेबांशी बोलतो, तुम्हाला एक 5 मिनिटं.
नाही नाही,
हे बघा, ऐका, मलाही वरिष्ठ आहे, मी साहेबांशी बोलतो.
दोन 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 मिनिट, 2 मिनिट. हो, वरिष्ठाशी तुम्ही चर्चा करा, आम्हाला या गोष्टी रायटिंग मध्ये द्या.
वाटल्यास तर तुमचे 2-4 लोक या, 2-4 लोक तुमचे आले तरी चालेल, काही हरकत नाही.
दादा,
बरं का?
एक वर्ष का 6 महिने पहिले झालं होतं, ते मुलं गेले, सुटून आले.
तोच विषय होतो सर.
नाही,
तसं होणार नाही मॅडम.
उद्या चालून काय होतं सर, उद्या चालून ज्यावेळेस हा गुन्हेगार बाहेर निघतो ना, जन्मठेपी शिक्षा झालेली असते, तो अगोदर असा असतो, नंतर ज्यावेळेस त्याचं हे होतं ना, तो दोघं बटणं पूर्ण बटणं खोलून येऊन फिरतो आणि जगाला काय सांगतो, कोणी माझं काय केलं.
नाही नाही, हे बघा,
तो रस्त्यावर आहे ना, रस्त्यावर भर रस्त्यात गुन्हे करायला तयार होतो सर.
आम्ही पार
पारदर्शक तपास राहील, सगळ्या गोष्टी तुम्हाला कळवल्या जातील, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला विचारणा केली जाईल. तुमच्या नाही नाही
नाही, ते विचारामध्ये पुरा
नाही नाही
नाही नाही नाही नाही
नाही नाही, तोपर्यंत ते
मावशी, तसं नाही राहत.
नाही नाही.
जेलमध्ये राहतील ना, असं नाही ते काय सुटून जातील?
आणि सर, आणि जे फास्ट कोर्ट आहे ना सर,
नाही सुटणार, नाही सुटणार,
पासपोर्टच वापरायचे आपल्याला.
सर मी काय सांगतो सर, हात जोडून विनंती आहे तुम्हाला, हा जो गुन्हा असेल हा आपल्या रेग्युलर कोर्टात ठेवू नका, फास्ट कोर्टात ठेवा.
अजिबात नाही सुटणार. फास्ट कोर्टात नक्की 100%
पासपोर्ट
हा लवकरात लवकर निकाल लागून त्याला लवकरात लवकर फाशी झालीच पाहिजे.
100% आम्ही आपण SP साहेबांकडनं पाठपुरावा करू, स्पेशल कोर्ट, स्पेशल वकील लावायचा
100% सहभागी आम्ही.
येस
प्रयत्न
हा सर, हा तिसरा गुन्हा आहे म्हणे, हा पोरगाने केलेला तिसरा गुन्हा आहे.
सर. या मुलाने हा पहिल्यापासून हे करतोय.
तिसरा गुन्हा आहे, मग दोन गुन्ह्याला काय शिक्षा दिली तुम्ही?
आपण ते पण लावू ना कागदपत्राचं, काही काळजी
हो,
नाही नाही, दोन
नका.
त्याची तुम्ही हिस्ट्री चेक सर, तुम्ही त्याची हिस्ट्री चेक करा, त्याच्या घरच्यांची पार्श्वभूमी चेक करा सर,
गुन्हा झाले तेव्हा काय शिक्षा दिली त्याला तुम्ही? काय दिली शिक्षा ते सांगा ना. दोन गुन्हा झाले तेव्हा शिक्षा दिली ना, आता काय देणार तुम्ही?
त्याच्या घरच्यांची सुद्धा पार्श्वभूमी चेक करा सर.
माझ्या मुलाची पण चेक करा.
गुन्हेगार आपोआप घडत नसतो.
मुलगा खूप बरा.
नंतर पुढे
आणि उद्या चालून हे बघा सर, आज 2 मिनिटं, हो 2 मिनिटं, 2 मिनिटं. मी काय सांगतोय सर, मी काय 2 मिनिटं थांबा. मी काय म्हणतोय सर, आज समजा हे गरीब कुटुंब आहे, मी नांदगावला राहतो.
पोलिसांना गरीब
ऐकून घ्या, मी काय म्हणतो ऐका ना सर, मी नांदगावला राहतो. इमर्जन्सी काय घडलं मी लगेच पोहोचू नाही शकत, त्याला वेळ लागेल. फक्त त्यांच्या कुटुंबाला उद्या चालून ज्यांचे ज्यांचे नावं इन्व्हॉल्व या गोष्टीत, ते उद्या चालून त्यांच्या घरी येऊन धमक्या देतील, त्रास देतील रात्री पहाटीचा, तर त्यांना पोलीस प्रोटेक्शन देण्यात आलंच पाहिजे.
आम्ही साहेबांशी
नाही, जो जन मारेले ना त्यालेच मारा तुम्ही.
हो. नाही नाही, त्याला मारायचं, त्याचा तर फाशीचा विषय आहे.
कायद्याने शिक्षा होईल.
मध्ये जे एकट्याचंच नाव आहे बस, दुसरं काही नाही आम्हाला.
हो.
दुसऱ्याला नका सोबत.
तुमच्या काय मागण्या आहे काय नाही सगळं सांगा मागे सारखं तुमचं. आणि यांच्याशी आता नंतर बोलू, वरिष्ठ अधिकारी आले की ते चर्चा करून तुमच्याशी बोलते.
आमची ग्वाही आहे. नाही सुटणार तो कशाला?
तोपर्यंत तुम्ही दादा सारखं मला घेऊ द्या.
मोठा गुन्हा आहे तो, काय सोपा गुन्हा आहे का?
थोडं मागे सारखा.
ताई,
थोडं बस अशा
ताई, ताई, तुमचंही म्हणणं आमच्या समोर मांडा, शांतता ठेवा, त्यांना आता जाऊ द्या.
झालं ते रे.
ते सरांना जाऊ द्या, मोठ्या साहेबांशी बोलू द्या.
तुम्ही जरा पिया.